Suprajaच्या मुलांनो, पालकांनो, नियतीताईंचा नमस्कार. Totto Chanची पुढची गोष्ट घेऊन येते, पण तत्पूर्वी मला सांगा, यूट्यूबचा चॅनल आमचा Subscribe केला आहे का? केला नसेल तर आजच करा. तिथे एक बेल आयकन आहे, तो दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन गोष्ट आम्ही अपलोड केली आहे ह्याचं नोटिफिकेशन लगेच येईल. आणि ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला ग्रुपमध्ये सांगा किंवा खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर आता बघूया हा गंमत. पालक हो आणि मुलांना, तुम्ही मला सांगा, खडू दिसला किंवा पेन्सिल दिसली आणि भिंत दिसली की मुलांना भिंतीवर काढायला खूप आवडतं. आपले हेडमास्टर तर चाइल्ड सायकॉलॉजीमध्ये पी एच डी असल्यासारखेच, त्यामुळे त्यांना माहिती असतं की मुलांना ह्या गोष्टी खूप आवडतात, म्हणून त्यांनी खास मुलांच्यासाठी असाच एक तास ठेवलेला असतो. म्हणजे जेव्हा गाण्याचा क्लास असतो तेव्हा असेंब्ली हॉलमध्ये तो घेतला जातो आणि मुलांना खडू दिला जातो आणि खडूनी त्यांनी असेंब्ली हॉलच्या जमिनीवर त्यांना हवं ते ते काढू शकतात. असेंब्ली हॉलची जमीन लाकडाची आणि डार्क ब्राऊन कलरची असते, त्यामुळे त्याच्यावर खडू छान उठत असतो आणि त्याच्याबरोबरच मुलं गाणं शिकत असतात. तर आपल्याकडे कसं असतं, सा रे ग म प ध नि सा, तसंच वेस्टर्न म्युझिकमध्ये सा रे ग म प ध नि सा असतं, डो रे मी फा सो ला सी असं असतं. पण त्याचे जे नोटेशन्स असतात ते वेगळ्या पद्धतीने लिहिलेले असतात. त्यामुळे टीचर त्यांना असे काही साईन्स देतात की झेंडा, डबल झेंडा, काळा मोठा ठिपका, पांढरा छोटा ठिपका, अशा पद्धतीने मुलं ते नोटेशन्स पाठ करत असतात आणि गाणं चालू असताना त्याप्रमाणे नोटेशन्स फरशीवर काढत असतात. आता लिमिटच नसते, फरशी म्हणजे थोडीच कागद आहे, कोणी मोठं काढलंय अक्षरं, कोणी छोटी काढलेत अक्षरं, ज्याला जसं हवं तसं. एक तास झाल्यानंतर सर येतात, म्हणतात आली का मजा? सगळी मुलं म्हणतात हो हो सर, खूप मजा आली, खडूनी जमिनीवर लिहायला खूप मजा आली. आता सर म्हणतात आता जमिनीवर लिहून झालं, आता ती फरशीसुद्धा साफ करायला पाहिजे. मुलं एकमेकांकडे बघतात आणि त्याच्यातनं शिकतात की आपण काही केलं की ती गोष्ट जाग्यावर ठेवणं, स्वच्छ करून ठेवणं ही आपलीच जबाबदारी आहे. आणि हेडमास्टरनी सांगितलेलं आहे, आईनी सांगितलं तर नाही नाही आई मी नाही करणार, तूच कर, आता तूच साफ कर, अशी बोलणारी मुलंसुद्धा हेडमास्टरच्या समोर नाही बोलू शकत. गपचूप हेडमास्टर म्हणतात, हे बघा, पहिल्यांदा जो र बोर्ड रब करायचा डस्टर असतो ना, त्यांनी पहिल्यांदा हे डस्ट करायला लागेल तुम्हाला आणि मग ओल्या फडक्याने तुम्ही सबंध पुसून काढा. त्याप्रमाणे मुलं धावतात, वर्गांमधनं डस्टर घेऊन येतात, मस्तपैकी ते साफ करतात. काही मुलं जाऊन ओले मॉप घेऊन येतात आणि मस्तपैकी लादी स्वच्छ करतात. तर पालक हो मुलांनो, जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळतं तेव्हा तो स्वैराचार करू नका. स्वातंत्र्य हे काही जबाबदारींबरोबर येतं, हे तुम्ही मुलांना पालक हो नीट समजावून सांगायला पाहिजे. मुलं जर म्हणाली असं मी संगी सांगितलं तसं आकांडतांडव करायला लागली तर आपण त्यांच्याबरोबर स्वच्छ करावं आणि सांगावं मी शिकवते कसं करायचं करा, आणि मुलांकडनं ते करून घ्यावं. मुलांचे लाड करताना ते फाजील लाड असता कामा नयेत, त्याच्यामध्ये सुद्धा एक शिस्त असायला पाहिजे. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये किंवा आपल्या ग्रुपमध्ये सांगायला विसरू नका बरं का. आणि मुलांनो, शिस्त म्हणजे काय हे तुम्हाला जर कळलं असेल तर आम्हाला त्याच्याबद्दल ऑडिओ मेसेज पाठवा, किंवा तुम्हाला ह्या तोत्तो चानच्या गोष्टी कशा वाटल्या ह्याच्याबद्दल तुमच्या मुलाचा एखादा छोटासा व्हिडिओ करून आपला फेसबुक पेरेंट्स पेज आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ घालू शकता. तर बघा पालक हो, तुम्हाला काय जमतं ते आणि आम्हाला अवश्य कळवा बरं का.